महाराष्ट्रातील कमी शिकलेले लोक राहतात या 5 जिल्ह्यात. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य शिक्षणाच्या क्षेत्रात प्रगती केलेले राज्य असले तरी अजूनही महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये शिक्षणाचे प्रमाण तुलनेने कमी आहे. या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात गरिबी, ग्रामीण रचना, पायाभूत सुविधांची कमतरता आणि शिक्षणाविषयी जागरूकतेचा अभाव पाहायला मिळतो, जिथं अजूनही शिक्षणाचे प्रमाण राज्याच्या सरासरीपेक्षा कमी आहे आणि लोकसंख्येतील मोठा भाग औपचारिक शिक्षणापासून वंचित आहे. चला तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या अशा 5 जिल्ह्यांबद्दल जाणून घेणार आहोत जिथे सर्वात कमी शिकलेले लोक राहतात. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, गडचिरोली. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेले लोक राहत असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये गडचिरोली या जिल्ह्याचा 5वा क्रमांक लागतो, ज्याचा एकूण साक्षरता दर सुमारे 74.36% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता दर 83.30% तर महिला साक्षरता दर 65.19% इतका आहे. गडचिरोली हा नक्षलग्रस्त आणि दाट जंगलांनी वेढलेला जिल्हा आहे, जिथे शैक्षणिक सुविधा पोहोचवणे हे प्रशासनासाठी मोठे आव्हान आहे. अनेक गावे अजूनही दुर्गम असून येथे शिक्षक नेमणे अवघड असते. आर्थिक दुर्बलता, वाहतुकीचा अभाव आणि असुरक्षिततेची भावना यामुळे शिक्षणाची व्याप्ती मर्यादित राहिली आहे. नंबर 4, परभणी. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेले लोक राहत असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये परभणी या जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो, ज्याचा एकूण साक्षरता दर सुमारे 73.34% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता दर 82.16% तर महिला साक्षरता दर 64.13% इतका आहे. या जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती वारंवार निर्माण होत असते, त्यामुळे आर्थिक अस्थिरता वाढते. शाळा आणि महाविद्यालयाची सुविधा असली तरी शिक्षणाचा दर्जा अद्यापही अपेक्षेपेक्षा उंचावलेला नाही. नंबर 3, धुळे. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेले लोक राहत असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये धुळे जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, ज्याचा एकूण साक्षरता दर सुमारे 72.80% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता दर 79.47% तर महिला साक्षरता दर 66% इतका आहे. धुळे जिल्ह्यात कृषीप्रधान अर्थव्यवस्था असून मोठा भाग आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गाचा आहे. इथे शाळा आणि महाविद्यालयाची संख्या चांगली असली तरी विद्यार्थ्यांची उपस्थिती आणि शिक्षणाची गुणवत्ता कमी आहे. आदिवासी वस्तू आणि स्थलांतर करणारे मजूर कुटुंब यामुळे शिक्षणात सातत्य राहत नाही. तसेच अनेक कुटुंबामध्ये शिक्षणापेक्षा कामावर जाण्याला जास्त प्राधान्य दिले जाते. नंबर 2, जालना. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेले लोक राहत असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये जालना जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो, ज्याचा एकूण साक्षरता दर सुमारे 71.52% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 82.22% तर महिला साक्षरता दर फक्त 60.33% इतका आहे. या ठिकाणी शैक्षणिक सुविधा उपलब्ध असल्या तरी ग्रामीण भागात दर्जेदार शिक्षणाचा अभाव पाहायला मिळतो. सरकारी शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता, पायाभूत सुविधा नसणे आणि पालकांचा कमी शिक्षणावरील रस या कारणांमुळे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा कमी राहिला आहे. नंबर 1, नंदुरबार.
नंदुरबार हा महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा मानला जातो, ज्याचा एकूण साक्षरता दर फक्त 64.38% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता दर 72.87% तर महिला साक्षरता दर 55.47% इतका आहे. नंदुरबारमध्ये आदिवासी लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे आणि बहुतेक गावे ही डोंगराळ आणि दुर्गम भागात आहेत, ज्यामुळे शाळांपर्यंत पोहोचण्यासाठी मुलांना लांब अंतर पार करावे लागते. आर्थिक अडचणी, शेतीवर अवलंबून असलेले जीवन आणि शैक्षणिक सुविधांचा अभाव यामुळे अनेक मुले आज देखील शिक्षण पूर्ण करू शकत नाहीत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेले लोक कोणत्या 5 जिल्ह्यात राहत आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रात तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या जिल्ह्याचा साक्षरता दर किती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.